तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळ सकाळची वेळ आहे बघा, झाडून काढायला आले मी. रात्री पाऊस झाला होता, त्यामुळं म्हणलं इकडं लईच घाण झाले, तर म्हणलं तेवढं काढावं, साफसफाई करावं तिथली तेवढी. मग झाडूनही झाले माझं. आणि बघा इथं येत नाही मी सहसा करून, पण यावं लागतं मला दोन दिवस आड करून तरी यावं लागतं इथं. रात्री पाऊस झाल्यामुळं म्हणलं परत जास्त पाऊस झाला आणि काय कचरा बिचरा इथं राहिला की मग वास सुटते तिथं. आणि बघा घरातलं वातावरण कसं आहे माझ्या.
येतंय का बघ की. ती काय कर, बरोबर सगळं पुढं खाऊन टाकतो आता एकटी. तुला देत होतं. एक म्हणत म्हणत तीन टाकले त्याने का? हो. अरे की हे,
तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी हाय अशीच आहे आणखीन बरं का. म्हणजे आत्ताशी माझं काम होत आले, थांबा दोन मिनटं मी कॅमेरा पुसते. काय झालं काय की ह्याला. आणि माझं काम होत आले हो का. अर्धी भांडी इथं घासून ठेवल्यात मी आणि अर्धी भांडी मला घासायची राहिली ती या. आता माही आणि माहीचं पप्पा गेलं, इतकं शांत वाटायला लागले ना घर मला, लई म्हणजे लई शांत वाटायला लागले. कारण की ना मला शांतता हवी असती. आणि ही दोघं सकाळ सकाळी इतका कालवा करतात का नाही की ती दहा वाजता गेली ना असं वाटतं की बरं झालं. <laughs> काय माहिती काय मग लईच म्हणजे लई इतकी कालवा करतात दोघांचा, लई कालवा असतो, मरणाचा कालवा असतो. गप बसा म्हणलं तर गप बसत नाही, तर दोघांची भांडणं असतात सकाळ सकाळ. आणि त्यात माझी मध्ये बडबड असते सारखी त्यांना, गप बसा गप बसा म्हणून. आणि दोघं पण लवकर हालत नाही तर कुठल्याच कामाला पटापटा. जेव्हा माझं तोंड वाजल तेव्हा त्यांचा हात वाजतात, म्हणजे हात चालतात त्यांचं, सॉरी <laughs> वाजतात म्हणलं, त्यांचा हातपाय चालतात, नाहीतर बसतात कुशाल सकाळपासनं. आता गेली आणि ती गेली एकदा सगळी घरात तर खाऊन पिऊन की मला काही टेन्शन नसतं. तर बघा आता अजून माझं लय काम राहिले. म्हणलं माही जाईपर्यंत तर काय करू, म्हणलं हाय एवढी निमी भांडी घासून घेते, नंतर पाऊस आला का नाही मग तसंच भांडी राहिली का राहते तसंच. तर आता मी भांडी अर्धी ठेवलं ते, आता जाते बाहेर आणि बाहेर जाऊन आता दरवाजा पहिला लावून घे. तर उंबऱ्यात आले, काठी घेते ना घरातली, पुन्हा काठी नाही लक्षात राहिलं का पुन्हा कपडे धुवायचं पंचायत होती मग. तर आपल्याला असं सरकत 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 जावं लागतं. कॅमेरा कुठं पडलाय काय माहीत नाही, असं सरकत जावं लागतं.
आता आले बघा मी दरवाजापाशी. मला माझा व्हिडिओ बघायचा असलं तर इतकं फरशीला असं पिंढरी घासून घासून दुःख होतंय फरशी ते पिंढरीला. अगो बाया, तो डबा तसा नेऊन पालता करून ठेवलाय त्यांनी. हो का, आमच्या बाहेरचं वातावरण असं आहे सगळं मस्तपैकी. माझं तोंड आहे ना कालच्या धरणं लई खाजवायला लागले का काय की नाकन हिन असं गालन हिन सगळं खाजवायला लागलं. तर काय माहिती काय झालं हो का, इथं खाजवून खाजवून तर मी कसं केलंय, लय खाजवायला लागले असं सगळं. कणी आल्यावर खाजवत नाही, पण माझं तोंड असं खाजवायच लागले कशाने काय की ॲलर्जी कशाची झाली का काय झाले काय माहीत, समजेना झाले मला. दरवाजा लावते की ह्याची कडी एक लवकर लागत नाही ह्या दाराची, आणि वाजतंयच हो का, कडी लावली तरी बदा बदा वाजतंय, नाही निघत. आणि हो का मला दाखवत आता बाहेरचा पसारा ह्या दोघांनी काय केलंय ते. हो का, माझ्या पप्पाने पिशवी कारण नसताना पिशवी कपाटातली काढली आणि हिथं पटांगणात अशी टाकली. अशीच करते त्या, काहीच कारण नव्हतं ही पिशवी काढायचं आता सध्या तर. आता पुन्हा ही पिशवी नेऊन मला जिथल्या तिथं ठेवला ठेवावं लागते. तर एवढा काळोख झालाय, एवढा आबाळ आलंय. कपडे लावते मशीनला, हे काढून ठेवते बाजूला. तुम्हाला माहिती आहे मशीनमधलं असलं काही चालत नाही. आणि कपडे टाकते मशीनमध्ये मी. चला नीट करून. तर मला तुम्हाला दाखवायचं आहे, तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे ना, बऱ्याच जणांच्या घरी वॉशिंग मशीन आहे. असं पाणी साचतं का तुम्हाला मी बा पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते बघा. का मशीनमध्ये ही पाणी असं साचूनच राहते ही लिक्विडचं, काय भानगड आहे काय माहिती. हो का, हो का, ही म्हणजे बाटलीत पहिलंच पाणी होतं, पण हे असं साचून झाली चालू झाली बघा चालू. आता पाणी यायला सुरुवात झाली. आता ती तिचं काम करते, मी माझं काम करते.
मशीनला लावली आणि येता येता बादली घेऊन आले मी. ही बादली पाणी इथं ओतते आणि मला घर पुसायचं आहे ना, मग बारक्या त्या ह्याच्यात टपात पाणी घेतलं का नाही की असं सरकलं की ती फरशीला लागलं की पाणी टपातलं खाली सांडतं, मग डबल कुठं नव्हतं. मग म्हणलं चला आता येता येता बादली पण घेऊन जावं घरात. मग आता येता येता बादली घेऊन आले. आता काय करते, तेवढी भांडी घासते, थोडीशीच राहिल्या तर दोन तीनच, तर तेवढी भांडी घासते, शिगडी पुसते. शिगडी पुसते म्हणजे धुवूनच काढते आता शिगडीला. त्यांनी त्यांना हंडा इथं घासून दिलता मी, त्यांनी बाहेरचं पाणी आणून भरून ठेवला इथं स्वच्छ, कारण पुन्हा संध्याकाळी त्यांना लई उशीर होतो यायला, पाच वाजता. तर मग तोपर्यंत मला पाणी नसतं इथं, हांड्यात सगळं पाणी खाली तळाला गेल्यावर घाण होतंय पाणी. मग आणलंय पाणी भरून, आता शिगडी घासून घेते आणि घर पुसून घेते. मग बाहेरचं पण पुसायचं मला आणखीन, हे बाहेरचं म्हणलं पुसावं आता लई दिवस झालं. आणि पाणी पण तिकडं जात नाही ना, धुवून पण काढत नाही मी त्याला, कारण की हे इथलं पाणी आहे ना डायरेक्ट दुसऱ्याच्या इथं जाते, त्यामुळे धुवून पण काढत नाही. म्हणलं आता पुसून काढावं ही आणि ती सोबतच. तर चला आता मी भांडी घासते. तर बघा आता माही गेली क्लासला, क्लासवरून येऊ म्हणजे शाळेतनं येऊन क्लासला गेली माही. आणि दिवसभर आमच्याकडं लाईट काही नाही. आता जसं पाऊस चालू झाला आहे ना तसं आमच्याकडं लाईटीचा लई कमी तुरुंकाळ आहे. आणि आली बघा लाईट आता, बघा पाच मिनिटात लगेच जाते. आणि माझ्याकडनं हो का काय झालंय, ही झाडून सगळ्या गोष्टी झाडायच्या त्याचं फळ आता. आता ही आहे ना, आता हे पुसावं लागेल कशानंतर. सगळं सांडलंय चहाचं, माहीनं खारी चहा खाल्लेलं सगळं सांडलं, सगळं म्हणजे सगळंच. हो का लाईट आली बघा आता. आता किती वेळ टिकती ही बाय काय माहिती, सारखीच पळती सारखीच पळती. आज तर काय राहायला नकोच म्हणायला लागली घरात, सारखीच पळून जाती या, सारखीच पळून जाती या. टी व्ही म्हणलं बघावं करू म्हणून, मोबाईल तर नाही जास्त ही करत, आणि टी व्ही म्हणलं बघावं कर म्हणून थोड्या मालिका विलिका मालिका बघाय पण लाईट नाही राहत. तर कशाचं काय, ही पळूनच जाती या, थांबानाच आहे घरात. तिला करमना वाटतं पावसा पाण्याचं. चला आता स्वयंपाकाची तयारी करते की पुसून काढते.